ही पकोडेवाली बाई लोकांना किती येडा बनवणार आहे हिचं हिलाच माहिती. म्हणजे इतकी भयंकर आहे ना ही बाई, इतकं म्हणजे इतकं खोटं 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 आणि सगळं काही इतकं फेक दाखवते, जसं काही कोणाला कळतच नाही. आणि अंडे तर नेक्स्ट लेवलचे अंडे तयार झाले आहेत. त्यांना ही गोष्ट कळतच कसं नाही की एखादी गोष्ट झटपट होऊ शकते, पण पटापट तिच्या मागे पसारा पण होतो आणि त्याच्यापेक्षा डबल होतो. ते गोष्ट बनवायला जेवढं तामझाम नाही लागत ना, तेवढा तो पसारा स्पीडने होतो आणि तो पसारा आवरायलाही तेवढाच वेळ लागतो, रादर त्याच्यापेक्षा जास्त वेळ लागतो. झटपट पटापट पसारा आवरून होत नाही. सगळ्यात पहिली गोष्ट, ह्या बाईचा अजिबातच पसारा कसा होत नाही. सगळं एवढं वाटण घाटण कटिंग चॉपिंग साध्या साध्या गोष्टी. आपला रोजचा स्वयंपाक घ्या मंडळी, तुम्ही थोडंसं आपला नेहमीचा पूर्ण स्वयंपाक केला नाही केला, चला एक नाश्ता झाला, नाश्त्याचा पसारा आवरून नाही झाला तर जेवणाचा पसारा तयार होतो. मग जेवणाचा बनवण्याचा पसारा वेगळा, जेवण झाल्यानंतर आवरायचा पसारा वेगळा. हे जर आपल्या दैनंदिन जीवनात होतं तर ही बाई एवढं तामझाम आणि एखादा पदार्थ नाही आहे, जवळजवळ तीस तीस चाळीस चाळीस पदार्थ बनवते, ते सुद्धा चेहऱ्यावरची रेष हलू न देता, केसावरची बट उडू न देता, एकदम टिप टॉप मेकअप ऑन. आजच एक रील डोळ्यासमोर आली आणि पकोडेबाई निघाल्यात इन इंडियाला, भारतात येण्यासाठी, वेकेशनसाठी. डेफिनेटली जुना व्हिडिओ असणार आहे, कारण क्रिसमसच्या आधीचाच असणार आहे, कारण आता शाळांना वगैरे सुट्टी ऑलमोस्ट संपलेलीच आहे. सोमवारपासून मुलं शाळेत जाऊ लागलेली आहेत. तर हा जुना व्हिडिओ असणार आहे किंवा ही त्यातलीच एक आहे जिला काही शिक्षणाचं वगैरे मुलांच्या काही पडलेलं नाही आहे. तसंही हिची मुलं काय करतात, कसं काय मॅनेज होतं आणि सणासुदीला पण ती घरीच कशी असतात आणि सगळं काही सागरसंगीत कसं करत असतात, हा एक मोठा प्रश्नच आहे. सो what ever, तर एकंदरीत गोष्ट ही आहे की आजच्या रीलमध्ये ती इंडियाला निघालेली आहे. मुळात तर मला ना म्हणजे ते असं कॅप्शन देतात ना, best feeling ever, reaching my homeland, my soul, my love, my heart, my blah blah, मला असे डोक्यात जातात ना खरंच. म्हणजे ठीक आहे यार, सगळ्यांना असतं, सगळ्यांचं सगळं काही समजे, पण हे मुद्दामून असं कॅप्शन जर तुम्हाला इतकंच असतं ना, आता फर्स्ट ऑफ ऑल तुम्ही बाहेर गेलेच नसते, मग राहायचं होतं ना होमलँडमध्येच, आणि एवढंच तुम्ही हुशार आहात आणि एवढंच सगळं आहे, तर इथे राहून पण तिथे राहून पण प्रगती केली असती. हां चला, मग तुम्हाला जर हे म्हणायचं आहे की आम्हाला ज चान्स मिळाला आणि आम्ही बाहेर गेलो, सो what, तू पण बाहेर राहते आणि तू पण हे, पण मी असे ना क्रिंज कॅप्शन्स तरी टाकत नाही यार, कारण मला माहिती आहे की मला माझं होमलँड पण तितकंच प्रिय आहे आणि मला मी जिथे राहते, जिथे कमावते, जे जे माझी कर्मभूमी आहे ते पण मला तितकंच प्रिय आहे. अदर दॅन that मला मी ऑलवेज एक्सायटेड असते. मला असं काही अजिबातच नाही आहे की ओ what a feeling आणि गूजबम्स वगैरे, असं मला काहीही होत नाही. मी प्रत्येक ट्रिपला एक्सायटेड असते. मला कुठे बाहेरही जायचं असेल दुसरीकडे, आणि हे तो असं दाखवतात जसं काय आता कुठेतरी दुसरीकडे फिरायला वगैरे असं कुठेही गेले असते, for that matter to any other country, excitement तर असतेच. मग ते असं एकदम घरी येण्याचं वगैरे ते नौटंकी कशाला? आणि इतकंच जर तुम्ही होमसिक फील करता आणि एवढंच जर आहे तर तो तुम्ही दर दोन दोन तीन तीन महिन्यांनी यायला पाहिजे. मग तुम्ही कुठे बाहेर ट्रिप्सला जायलाच नाही पाहिजे. तुम्ही फक्त आणि फक्त भारतातच परत यायला पाहिजे. प्रत्येक वेळेला जेव्हा जेव्हा तुम्हाला वेकेशन मिळेल तेव्हा तेव्हा तुम्ही भारतातच गेलं पाहिजे ना. इतकंच जर तुम्हाला खूप असं वाटतं आणि भरून येतं, चला तुम्हाला सगळीकडे फिरायचं पण आहे, सगळी मजा पण करायची आहे, तेव्हा नाही वाटत की आता सुट्टी पडली तर आपण भारतातच जाऊया. कशाला गेलेली बालिका फालीला? जायचं होतं ना तेव्हाच इंडियाला जायचं होतं, आता परत इंडियाला जायचं होतं. खूप असं वाटतं ना तुला, खूप असं भारी वाटायला तर नाटक नुसते फालतूगिरी. त्या मुलाचा बड्डे केला, काय लेम बड्डे यार. चांगलं काहीतरी मस्त मुलांना बाहेर न्यायचं, काहीतरी मस्त थीम बड्डे सेलिब्रेट करायचा. कितीतरी ऑप्शन्स असतात, कितीतरी ठिकाणी आपण घेऊन जाऊ शकतो. कुठले कुठले पार्क, बॉलिंगला नेऊ शकतो, नाहीतर काहीतरी बास्केटबॉल कोर्ट हे करू शकतो, फुटबॉल सेशन बुक करू शकतो. कितीतरी एक ना हजार गोष्टी आहेत. काहीतरी छान करायचं, वेगळं काहीतरी करायचं, ते नाही तिथे पण आपले नुसते आपले काहीतरी हे करत बसली आपलं कुकिंग शुकिंग. मला तर वाटतं ना ही बाई ही बाई आहे ना लिटरली ते काय ते क्लासेस वगैरे घेते ना कुकिंगचे, आता मला ते असं खरंच असं वाटायला लागलं आहे थोडा विचार केल्यानंतर. तर ते जे स्टुडंट्स असतात ना हिच्याकडे येणारे, त्यांच्याकडनं सगळं करून घेते. दाखवताना असं एक दोन म्हणजे त्यांना शिकवताना तो एखादा दुसरा पदार्थ करत असेल ना त्याचं शूट घेऊन ठेवते आणि ते ना मर्ज करते आणि बाकी सगळं त्यां त्यांच्याकडनं करून घेते आणि आपल्याला दाखवते की हे सगळं हिनेच केलं आहे. आणि हे तर मी hundred and one percent sure आहे, I can vouch on it की ह्या बाईकडे पूर्ण टीम आहे जी हिचं शूट करते, मेकअपपासून सगळं, म्हणजे एक प्रॉपर प्रोफेशनल शूट कसं असतं तसं हिचं प्रत्येक व्हिडिओचं प्रोफेशनल शूट होतं. एवढ्या लहान लहान मुलांना यार खाण्यापिण्यात आणि ते इतके इतकं म्हणजे असं काही असं छोटं मोठं नाही आहे की बाबा थोडंसं असं ठेवलं. दहा मुलं आणि म्हणजे चार प्रकारच्या चाळीस एक एका टाईपचे चाळीस चाळीस कुकीज आणि ते मॅक्रून्स आणि काय काय एवढं सगळं ह्या बाईने म्हणजे जवळजवळ दोनशे तीनशे असं नुसतं स्वीट्स आणि हे ते असंच ठेवलेलं. सो अनहेल्दी आणि किती शुगरी आणि किती हॉरिबल आहे हे इतकं मुलांना. आणि इतके मुलं खाणार आहेत का मॅक्रून्स म्हणा, त्याच्या कप केक्स, त्याच्यानंतर वेगवेगळ्या प्रकारच्या कुकीज, त्याच्यानंतर अ, त्याला काय म्हणतात, अम, ब्राउनीज आणि काय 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 what not, सगळे शुगरी आयटम एक साथ तिथे ठेवलेले होते. त्या त्याच्यापेक्षा त्यांना छान खेळायला नेलं असतं आणि एक नुसता पिझ्झा पण ऑर्डर केला असता ना, लक्षात ठेवला असता भाई, नाव काढलं असतं तुझं. काय बकवास यार, स्वतःच्या शो ऑफमध्ये काही चाललंय, काही लावलंय या बाईने. आणि जर तुम्ही म्हणाल की ती व्यवस्थित राहते आणि असं छान प्रेझेंट करते स्वतःला आणि टॉप ऑफ that जर तिच्याकडे असेल सगळं काही शूटिंग सेटअप, तर what is wrong in it? काय चूक आहे ह्याच्यामध्ये? तर सगळेच करतात, सगळेच. अरे जे करतात ते ॲटलिस्ट ॲक्सेप्ट तरी करतात. ते तर असं तर नाही म्हणत की हे सगळं मी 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 करते करून आणि मीच आहे ती महान आणि सगळं मीच मॅनेज करते. या बाईला कसला अट्टहास आहे सुपर वुमन स्वतःला दाखवण्याचा. फॉर एक्झाम्पल, आता हे जे अधुरा आहे, ती फरीटा आहे, ती चबिता आहे, ह्या सगळ्या जणी आहेत, त्या पण असंच एकदम सेटअप आणि एकदम असं दाखवतात आणि टिपटॉप आणि सगळं असं व्यवस्थित असं प्रॉपर शूट आणि पूर्ण टीमसहित फुल ह्याच्याने शूट करतात. तर त्यांनी ते एक्सेप्ट केलं आहे, त्यांनी सांगितलं आहे, त्यांनी बिहाइंड the scenes पण दाखवले आहेत. सो एव्हरी वन नोज की त्यांचं एक प्रॉपर शूट होतं आणि ते त्यांच्या चॅनलवरती त्यांनी कबूल केलेलं आहे आणि ते त्यांच्या चॅनलचं थीम आहे and they invest in that आणि त्यांचं चॅनल ग्रो करण्यासाठी त्यांनी त्याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट केलेली आहे. म्हणजे त्या टीममध्ये म्हणा किंवा सगळं काही हँडल करण्याचं, जसं ते ग्रो केलं त्यांनी तसं तसं त्यांनी त्या सगळ्या गोष्टी केल्या. तर हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. पण ही बाई ही बाई स्टार्टिंगपासनं हे करते आहे. स्टार्टिंगपासनं हिच्याकडे चांगला बक्कळ पैसा आहे आणि तो तिने असा वा वापरलेला आहे किंवा जसं मी सांगितलं तसं ती इतरांकडनं करून घेते आणि ते आपल्याला हिने केलं म्हणून असं दाखवते. सो बऱ्याचशा गोष्टी आहेत. इतके वेळेला लोकं हिला विचारतात की कसं करते, how is it possible, इतकं परफेक्ट कसं, तू एवढी टिपटॉप कशी असतेस आणि मग पसारा होत नाही का, मोर ओव्हर बी टी एस दाखव. पण ही बाई त्याला हू नाही की चू नाही, सरळ त्या कॉमेंट्स इग्नोर करते, काही त्याला उत्तर देत नाही, त्याला लाईक देत नाही, काहीच नाही, हू नाही की चू नाही. म्हणजे ही बाई इतकं खोटारडेपणा करते आणि अंडे एकदम हिची तारीफवर तारीफ करतायत. अंड्यांना तर असं म्हणजे मला ना खरंच आता ना ह्यांच्या डोक्यात ना दगड फोडावे असे वाटतायत की यांना कळतच कसं नाही, ह्यांना हे प्रश्नच कसे नाही पडत. अरे ही बाई एखाद्या व्यक्तीला फोमो देते, एका व्यक् एखाद्या व्यक्तीला ना अँझायटी अटॅक येईल हिला बघून, काहीतरी असं विचित्र वाटायला लागतं स्वतःबद्दल, कमीपणाची भावना निर्माण करते ही बाई. खरं सांग ना ग बये, किती खोटेपणा करते. होऊ दे ना, दूध का दूध पाणी का पाणी. खरी रियालिटी तर तेव्हा कळेल ना की त्यानंतरही किती लोक तुला बघतायत आणि किती लोक तुला आयडलाइज करतायत आणि किती लोक स्वतःला स्वतःचं इन्स्पिरेशन मानतात तुला. करून दाखव ना एवढी सच्ची आहेस तर. नुसतं ते नाकात आवाज काढून बोलू नका. खरं सांगू, मला काहीही करता येत नव्हतं. जेव्हा माझं लग्न झालं तेव्हा मला बिलकुलच काहीही करता येत नव्हतं. अगदी अंडीही उकडवता येत नव्हती, चहासुद्धा टाकता येत नव्हता. But who knew fourteen years later मी स्वतःचा एक फूड बिझनेस चालवेन आणि पूर्ण सगळीकडे कांगारू वर्ल्डमध्ये मी माझे प्रॉडक्ट्स पोचवेन. एक स्क्रिप्ट लिहून काढते आणि ती स्क्रिप्ट ही लिटरली व्हॉइस ओव्हर करते. सेम टोन, त्याच टोनमध्ये सगळ्या स्क्रिप्ट एकाच टोनमध्ये वाचते. तुम्ही नोटीस करा कधी नसेल केलं तर. So what triggered me today, हिच्यावरती हे झटपट पटापट पॉडकास्ट घेऊन येण्यामागचं कारण की आज मी एक रील बघितली. म्हणजे ते कालचं मी तुम्हाला ते सांगितलंच की we are going to whatever motherland आणि ते सगळं, ते तेव्हा पण असं म्हणजे थोडंसं वाटलं. बट आज जी रील मी बघितली ना ते बघून म्हणजे मला कंट्रोलच नाही झाला. लाईक रिअली डूड, रिअली कोण आपल्या भारतातल्या नातेवाईकांसाठी, आपल्या माणसांसाठी बाहेरच्या देशातून फराळ बनवून येतं? अरे ठीक आहे, तुला येतं आणि तुला ते प्रूव्ह करायचं आहे की मी इतकं छान छान पदार्थ बनवते आणि मला तेव्हा येत नव्हते, आता येतात, सो मी आता त्यांच्यासाठी घेऊन जाते. आणि she said every year I do that, or not every year, whenever she goes to India she does that. तर मला एकदम म्हणजे एकदम ते सरप्रायझिंग होतं आणि म्हणजे खरंच तिच्या घरचे पण काय मनात म्हणत असतील की काय येडी आहे यार. आणि ते खरंच ते खरंच हॅपी आहेत का तुझा हा फराळ खाऊन, सिरियसली? आणि जर तू अदर दॅन that काहीतरी नेत असशील, जे तू ऑब्व्हियसली नेत असशील, नाही तर तुला ते लोक चांगलेच सडके अंडे फेकून मारतील. नाही पण मारणार, तुझ्यासारखे चोमू असतील, कारण तू जिथून आली आहेस तर ऑब्व्हियसली ते पण त्याच मेंटॅलिटीचे लोक असतील. बट सिरियसली, एवढ्या बाहेरच्या देशामध्ये, वेस्टर्न कंट्रीमध्ये राहणारी एखादी व्यक्ती, नॉर्मली लोक इंडियामधनं, भारतामधनं भरभरून घेऊन जातात त्यांच्या आईने केलेले, सासूने केलेले किंवा इतर नातेवाईकांनी केलेले, अशी मायेची आठवण, उबदार आणि ते टेस्टच वेगळी असते, because ते जे फ्रेश मटेरियल आणि जे काही सगळ्या गोष्टी ज्या भारतात ऑथेंटिक मिळतात त्या दुसरीकडे त्याची ती टेस्ट येणार नाही आहे. तर म्हणून लोकं प्रिफर करतात. असं नाही की दुसरीकडे बनवू नाही शकत, असं नाही की मी फॉर एक्झाम्पल माझं इथे सगळं मिळतं, पण जी टेस्ट भारतात आहे ना ती टेस्ट इथे नाही आहे. आणि म्हणून लोकं भलेही सगळं मिळतं तरीही मिळत असलेल्या गोष्टीही स्पेशली इंडियन फूड हे भारतातनं घेऊन येतात, कारण त्या त्याची टेस्ट आणि त्याची चव निराळीच असते. ती तुम्हाला जास्त होमली फील करवते, ती तुम्हाला एक एक कम्फर्ट देते. पण ह्या बाईचं काय उलटंच आहे. ही बाई इथून म्हणजे तिथले काहीतरी पदार्थ जे त्यांना तिथे जनरली मिळत नाही, अरे भाई ते लोक तेच खातात, तुझ्यापेक्षा बेटर खातात, तर त्यांना तेच काय देते जे ते ऑलरेडी खाऊन खाऊन कंटाळलेत, इतके कंटाळलेत की ते लिटरली एकमेकांना वाटतात दिवाळीमध्ये फराळ आणि मग तुझा खाऊ की माझा खाऊ असं करून लोक अक्षरशः वैतागलेत. आता फक्त स्वतः स्वतः पुरता फराळ बनवतात आणि दिवाळीलाही फराळ वाटायचे बंद झालेत लोक, आणि तू त्यांच्या डोक्यावर थापायला फराळ घेऊन जाते, मूर्ख बाई. अक्षरशः मला तिच्या घरच्यांच्या चेहऱ्यावरती ते भाव दिसत होते, ते ठाप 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 कपाळावर हात मारून घेतात ना ते वाले. काय करून गेली यार तू, म्हणजे सिरियसली याला हसावं की रडावं तेच कळत नव्हतं. हे हे विधात्या, तू इतका कठोर कसा झालास? एका बाजूला आम्ही ज्यांना खाऊ दिला तेही आम्हाला विसरतात आणि दुसऱ्या बाजूला ज्याने आम्हाला खाऊ घातलं तो तूही आम्हाला विसरतोस. मग हे भरसटलेल्या डोक्याचा सापळा घेऊन हे करुणा करा, आम्ही कोणाच्या पायावर डोकं आदळायचं रे, कोणाच्या? <laughs> To laugh or not to laugh, that is the only question. हसावं की रडावं हा एकच सवाल आहे. <laughs> कसं वाटलं मंडळी? भैताडकुटची. बिचारे आशेने वाट बघत असतील हिचे, म्हणजे इनिशियली आता तर ते समजूनच गेले असतील, पण आधी तर त्यांना असं वाटत असेल की बाबा काहीतरी आणेल असं स्पेशल आणि काहीतरी असं तिकडचं असं खास, तर हे काय घेऊन आलं पात्र, फराळ घेऊन आलं. आता तर ते म्हणत असतील की भाई त्याच्यापेक्षा तू काय नाही आणलं असतंस तरी चाललं असतं. आणि सगळ्यात म्हणजे न उलगडलेलं कोडं म्हणजे की जर हिला करून घालायचंच आहे, चला बाबा हिच्या हातचं त्यांना खायचं आहे आणि चमचमीत आणि हिला, तर तू तिथे जाऊन कर ना, तिकडे जाऊन कर, तिथे असं तिकडचं ऑथेंटिक मटेरियल आणि तुला जे काही साज सामान लागतं ते तिथे घेऊन तिथे व्यवस्थित त्यांच्या किचनमध्ये कर आणि ताजं ताजं फ्रेश खायला दे त्यांना, असं गरमागरम असं काढलेलं ता काय म्हणतात ते पाटावरून ताटावर, ताटावरून पाटावर असं दे त्यांना. ते कशाला तू इथून बिथून करून गेली? इतकं जर तूच करणार आहेस ना आणि तूच केलंयस तर ते लाईव्ह बघतील ना, त्याच्यात किती सुख आहे. ते तुला बघतील की तू कसं करते आणि कसं विदाऊट अगदी काही पसारा न करता. आणि तो पण प्रश्नच नाही, नाहीतर माझी आई तर मला दप्पाटा घालेल, बोलेल नको बाई तू काही करू नको, इथे पसारा करून ठेवशील नुसतं, मला आवरायला लागेल. पण तुझा तर तोही प्रश्न नाही, तू तर पसारा पण नाही करत ना.
त्याच्यामुळे तुला तर खुशी खुशी करवतील, उलट ते म्हणतील की येऊन इथे तूच करत जा, आमचा तर खूप बाई पसारा होतो, आम्हाला जरा बघू तरी दे, आम्हाला पण शिकव तुझी टॅक्टिक, कसं तू विदाऊट पसारा बनवते एवढं सगळं चाळीस पन्नास पदार्थ. मग तिथे त्यांना लाईव्ह प्रेझेंटेशन दे ना, कशाला इथून करून घेऊन गेली शाणी लब्बाड खोटारडी नौटंकी कुठची. आणि दुसरं काय नाही आहे का करून घालायला तिथे? तिथे असे काय काय मस्त असे इंग्लिश पदार्थ करून दे त्यांना, काहीतरी असे छान छान असं तिकडे काय नवीन युनिक रेसिपीज शिकली अस असशील ते, ते अवन पिझ्झा आणि असं ते काय म्हणतात ना क्ले अवनवाला तसं काहीतरी असं छान असं सेटअप बिटअप असं करून त्यांना फ्रेश अशा अशा काहीतरी गोष्टी खायला घाल ना तिथे तुझ्या भाचवंडांना आणि पुतण्यांना यांना त्यांना जास्त मज्जा येईल. त्यांना काय तुझ्या काय चकल्या आणि चिवडा आणि लाडू खाण्यात काय मज्जा आहे त्यांना. काय लेम बाई आहे यार ही. म्हणजे हिला ना सिरियसली काही म्हणजे काही फक्त आपलं असं काहीतरी दाखवायचं आणि आपण आपण किती चांगलं प्रेझेंटेशन करतो, आपण किती सुपर विमन वुमन आहोत आणि आपण सगळं कसं मॅनेज करतो, हे पण ते पण सगळं काही आपण कसं करतो, फक्त हेच दाखवायचं आहे. बाकी कोणाची आवड निवड काही लक्षात घेणं हिचं नाही आहे. मग ते हिच्या मुलांचे फ्रेंड्स असू देत, नाहीतर मग हिचे नातेवाईक असू देत किंवा नातेवाईकांची मुलं असू देत, हिला फक्त आपलाच मोठेपणा मिरवायचा आहे. अप्पलपोटी आप मतलबी बाई आहे ही. आणि त्या बॅगमध्ये literally that bag was empty. ती बॅग ज्याच्यामध्ये हिने भरलं त्या दोन्ही ह्याच्यामध्ये हिने ल लाडू चकली चिवडा वगैरे, आणि त्याला असं काय कवरअप वगैरे पण नाही काही केलं, असंच रिकामं, म्हणजे ते असं खुळखुळा तो पूर्ण फुटूनच जाईल ते सगळं ह्याच्यामध्ये पूर्ण प्रवासामध्ये. तो प्रवास पण काय असा कमीचा नाही आहे, काय असा दुबई टू मुंबई नाही आहे, एवढा तासांचा प्रवास आहे. त्या तासामध्ये तसंच ते घेऊन आपलं इकडून तिकडे तिकडून तिकडे, आणि परत मुंबईमध्ये उतरून पण मुंबईवरून पण मुंबईमध्ये घर नाही आहे, मग ते मुंबईवरून आणि ट्रॅव्हल करायचं आहे, ते सगळीकडे फिरवत नेणार. आणि अशी बॅग एकदम रिकामी बॅग, म्हणजे काय बॅगेज वगैरे काय आहे की नाही रिस्ट्रिक्शन का, बहुत पैसा है अपने पास तो क्या हो गया, एक खाली बॅग लेके जाएंगे और बाकी एक्स्ट्रा बॅगेज का पैसा भरेंगे. अरे आपण कसं भरतो बॅग आपल्याला माहिती आहे, आपण कसं करतो. त्याच्यात आपल्याला भेटवस्तू पण न्यायच्या असतात आणि आप आपले कपडे आणि आपलं पण जे काही एसेन्शियल्स आहेत ते पण भरायचे असतात. चल बाबा तू भेटवस्तूसाठी किंवा खाण्यासाठी एक स्पेशल बॅग बनवलीस, तसंही करतो आपण, पण मग ती अशी फुल भरलेली वगैरे असेल तर समजू शकतो की एकदम खचाखच आपण त्याला जितकं मॅक्झिमम आणि जितकं आपल्याला लिमिट आहे तेवढ्या के जीची भरली. पण ही काय रिकामी बॅग, अक्षरशः रिकामी आहे मंडळी. असा जीव जळतो ना, असं मला असं वाटत होतं ना, हे दुःख आहे ना जे बाहेर राहतात आणि जे असं सुट्टीला आपण जेव्हा जातो किंवा कुठेही फिरायला वगैरे पण आपण जातो, तर त्या वेळेला जेव्हा आपल्याला बॅगेज अलाउन्स च्या ह्याच्यामध्ये मॅनेज करायचं असतं आणि आपल्याला कितीतरी आपल्याला लागणाऱ्या वस्तू ठेवाव्या लागतात, तेव्हा काय वाटतं ना, ते फिलिंग तेच समजू शकतात जेव्हा हिची रिकामी बॅग नुसती आणि चार पुडक्यांनी भरलेली बघतो तेव्हा. नॉनसेन्स. म्हणजे काहीही व्हिडिओ दाखवायचा, काहीही करायचं, अक्षरशः धादांत खोटेपणा दिसतो, धादांत सगळं फेकाफेकी दिसते. इतकं इतकं म्हणजे ते अनएक्सेप्टेबल म्हणण्यापेक्षा अनरिअलिस्टिक आहे ना की कोणालाही कळेल, पण अंडे बिईंग अंडे, अंड्यांना नाही कळत बॉस. अंड्यांचं काहीतरी वेगळंच झोल आहे आता, पक्का पक्का. एवढं कळून न कळण्या इतके अंडे झालेत म्हणजे तर नेक्स्ट लेवल गेलेलं आहे हे सगळं आपल्या आपल्या समजण्याच्या पलीकडे. सिरियसली यार, ये बाई, दया कर तुझ्या घरच्यांवर. काय त्यांनी आयुष्यभर जे खाल्लं तेच खायला देते, त्यांना घेऊन जाते, मोठी उपकार करते. आणि तू काय खाणार तिथे जाऊन पण? चिवडा, लाडू, आणि परत इथे पण तेच खाणार. मोठी शेपीणबाईच झाली ग तू. एक ती शेपलेस शेपीणबाई आणि तू दुसरी शेपवाली शेपीणबाई. हिचे व्हिडिओ बघून कोणाला मोटिवेशन मिळतं, काय मिळतं ते मला माहिती नाही. मला तर वीट येतो आणि मला ना असं खूप चिडचिड होते, खूप राग येतो, खूप नेगेटिव्हिटी वाटते आणि खूपच बेकार वाटतं, बेकार. ना हिला बघणं सुखावह आहे, ना हिला ऐकणं सुखावह आहे. अशाने तर माझी खाण्यावरची वासना उडून जाईल, इच्छा मरून जाईल. तुमचं काय होतंय ते तुम्ही मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. कसं वाटतंय तुम्हाला हिचे व्हिडिओ बघून आणि हिचं सगळं, आणि जे काही हिने जे काही दाखवलं की फराळ घेऊन गेली त्याबद्दल तुमचं काय मत आहे तेही मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आजचा हा झटपट पटापट व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तेही सांगायला विसरू नका. Bye, take care, see you soon. तोपर्यंत खा प्या, मस्त आणि स्वस्त राहा. टेक केअर, बाय, मसलामा.